एकविसाव्या शतकात इंटरनेट ही आता गरज बनली आहे. तसं ते साधन उरलेलं नाहीये. याचं कारण असं आहे की शिक्षण, आरोग्य, बँकिंग ही सगळी सुविधा ज्या आहेत त्या आता इंटरनेटमुळे आपल्याला वापरता येऊ शकतात. पण असं जरी असलं तरी आजही जगाचा अर्धा वर्ग यापासून वंचित आहे. कसा? तर जरा एक नजर टाकूया. जगभरात पुरुषांच्या तुलनेनं पंचवीस कोटी महिला ज्या आहेत त्या कमी प्रमाणात इंटरनेट वापरतायत. दक्षिण आशियामध्ये महिलांना इंटरनेट वापरण्याची क्षमता किंवा शक्यता जी आहे ती पुरुषांच्या तुलनेनं अगदी चाळीस टक्के इतकीच आहे. आफ्रिकेत तर अजून गोष्ट वेगळी आहे. अनेक महिला नेटवर्क आणि उपकरणाच्या अभावामुळे आफ्रिकेमध्ये त्या या डिजिटल जगापासूनच तोडल्या गेलेल्या आहेत. आता ही एक खूप मोठी दरी आहे. या दरीमुळे रोजगार, उद्योजकता, शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर खूप मोठा परिणाम होतो. आता डिजिटल जगाचं महत्त्व याच्यावर आपण जरा एक नजर टाकूया. तुमच्याकडे जर डिजिटल कौशल्य असतील तर अनेक महिला सक्षम होतात. अर्थात त्याची माहिती तुम्हाला इंटरनेटमुळे प्राप्त होती आणि केवळ रोजगार नाही तर आरोग्य, कायदे, सरकारी यंत्रणा याची माहितीही तुम्हाला मिळते. एक अभ्यास झालेला आहे आणि त्या अभ्यासानुसार महिलांचा डिजिटल सहभागामुळे कुटुंबाचं उत्पन्नही वाढलं जातं. पण असं जरी असलं तरी या सगळ्यावर नजर टाकताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला हवे की एवढी दरी निर्माण कशी झाली आहे? तर मुळात आर्थिक दरी ही खूप मोठी आहे. स्मार्टफोन, इंटरनेट हे सगळे खर्च तसे महिलांना परवडणारे नाहीये. शैक्षणिक अडथळ्यांवरही आपल्याला खरं तर नजर टाकता येईल. डिजिटल असाक्षरता हा एक खूप मोठा घटक आपल्याला यामध्ये बघता येईल. सामाजिक अडथळे अर्थातच आहेत. महिलांना नेहमीच दुय्यमत्व दिलं जातं आणि त्यामुळे कशाला हवाय मोबाईल असंही म्हटलं जातं. या बरोबरीनं एक महत्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे डिजिटल स्पेसमधली सुरक्षितता. आजही अनेक महिलांना डिजिटल स्पेसमधली सुरक्षितता मिळणार नाही आणि त्यामुळे तू इंटरनेट वापरू नको असं एकंदरीतच आपल्याकडे सांगितलं जातं. पण या सगळ्याचा परिणाम हा त्या महिलेचा उद्योजकता, शिक्षण, आरोग्य आणि एकंदरीतच कुटुंबावरही होतो. आता काही राज्यांनी यावर उपाय शोधलेले आहे. कसं? तर जरा बघूया. केरळमध्ये कुटुंबश्री नावाची योजना निघाली आणि याद्वारे महिला उद्योजकांना डिजिटल प्रशिक्षण दिलं गेलं. राजस्थानमध्ये ई सखीचा प्रकल्प राबवला गेला, त्यामुळे ग्रामीण महिलांना साक्षरता तयार झाली. या बरोबरीनं बांगलादेशमध्ये महिला ऑनलाईन व्यवसाय चालवून आर्थिकदृष्ट्या सक्षम कशा होतील यावर भर दिला गेला. त्यामुळे अर्थातच महिलांची सुरक्षितता आणि त्याबरोबरीनं सायबर स्पेस सेफ करण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं वाढलं आणि त्यामुळे महिला आर्थिकरित्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या.
यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की अरे हे महिलांसाठी सुरू आहे, पण एक गोष्ट आपल्याला विसरता कामा नये की अखेरीस महिला या तुमच्या समाजाचा भाग आहे आणि जेव्हा महिला कुठलंही उत्पन्न कमवतात किंवा महिलांना तुम्ही सपोर्टिंग सिस्टीम दिली की त्याचा परिणाम हा सशक्त कुटुंब उभं राहण्यावर होतो आणि त्यामुळे कुटुंबाचं उत्पन्नही वाढवू शकतं. डिजिटल दरी ही जी फक्त आपल्या संकल्पना आहे ती केवळ तंत्रज्ञानाची समस्या नाहीये, तर ही समस्या आपल्या समाजाचीही आहे. महिलांना डिजिटल साधनांचं जर तुम्ही प्रशिक्षण दिलं, त्यांना सायबर सेफ्टी दिली, तर त्या अधिक मोठ्या प्रमाणावर आर्थिक उत्पन्नासाठी आणि सामाजिक सुरक्षिततेसाठीही या साधनांचा पुरेपूर उपयोग करू शकतात. तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतं? तुमच्या घरातील महिलांना तुम्ही आर्थिकरित्या साक्षर केलेलं आहे का? डिजिटल दरी तुम्हाला घरात किंवा तुमच्या आजूबाजूला दिसतंय का? आणि अर्थात या ब्लॉगमधनं तुम्हाला काही माहिती मिळाली आहे का, हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. तुर्तास इथेच थांबूया.